Hey hi hello good morning सर्वांना. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope मजेतच असाल. तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी चॅ यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ते इथे माझी सकाळी सुरुवात झाली ती म्हणजे देवपूजेपासून. उठल्यानंतर मी झाडून वगैरे घेतलं, सर्वात आधी आंघोळ केली, त्यानंतर मी देवपूजा करून घेतली. मला आज जायचं होतं मंदिरामध्ये. आईंनी सांगितलं होतं, आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांनी सांगितलं होतं की मंदिरात जाऊन एकदा पाया पडून ये. तर मी आज इथे मंदिरात आली होती. आमच्या गावामध्ये खूप छान असे मंदिर आहे देवीचं. तर इकडे आली मी, हळदी कुंकू वगैरे देवीला लावलं, पाया वगैरे पडले. त्यानंतर थोडीशी मी मंदिरामध्ये आल्यानंतर थोडीशी व्हिडिओ पण शूट केली, ती पण मी क्लिप ॲड केली आहे व्हिडिओमध्ये. कशी वाटते नक्कीच सांगा. त्यानंतर मला घरी जायचं होतं. घरी आल्यानंतर मी आधी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली, कारण आहोंना पण कामाला जायला उशीर होत होता. ते म्हटले आधी मंदिरात जाऊन येऊ, त्यानंतर आल्यावरती स्वयंपाक कर. म्हणून मग मी आधी इकडे मंदिरात आले. मंदिरात जाऊन नंतर घरी आले. काल मी संध्याकाळी मेथीची भाजी वगैरे निवडून ठेवली होती, त्यामुळे घरी आलं पटकन आधी तेलामध्ये लसूण लसूण आणि हिरवी मिरचीची फोडणी दिली. मेथी स्वच्छ पाण्यात धुवून टाकली. त्यानंतर भाजी शिजत होती तोपर्यंत म्हटलं भाकरी करून घ्यावा, म्हणून इकडे भाकरी करायला घेतल्या. ज्वारीच्या भाकरी. मला ज्वारीची भाकर आवडते, आहोंना काही जास्त आवडत नाही, पण खातात केल्यावरती. पोरांना पण काही जास्त आवडत नाही, पण खातात ते पण, कारण सगळ्याची सवय लागली पाहिजे. त्यामुळे आज माझी पोरं पण येणार होती गावावरून, आई पण येणार होत्या, आई सोडवायला येणार होत्या. त्यामुळे मी भाकरीच केल्या. मग आईंना पण ज्वारीची भाकरच आवडते. त्यानंतर इथे मी भाजी शिजपर्यंत भाकरी करून घेतल्या. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. नवीन सुरुवात केलेली आहे, त्यामुळे थोडंसं टाईम लागेल ग्रो व्हायला चॅनल, पण होईल. पहिल्या व्हिडिओला आपल्या मी जेवढे व्हिडिओ आधी अपलोड केले तेवढ्याला व्ह्यू जरा छान आलेत, तर सपोर्ट करा असाच. ते इथे मी भाकरी वगैरे करून घेतल्या, भाजी पण शिजत होते. आज माझी दोन्ही पिल्लं येणार होती गावावरून, तर माझं लक्ष सारखं बाहेरच होतं. माहीत नव्हते कधी येतील, पण येणार होती. म्हणजे दुपार होणार होती त्यांना यायला, पण मी वाट बघत होते कधी येतात ते. आईच येणार होत्या घेऊन, त्यामुळे मी इकडे भाकरी वगैरे करत होते. घरातलं माझं काम चालूच होतं. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. व्हॉइस ओव्हर देताना काय काय बोलायचं मला एवढं नाही आयडिया, त्यामुळे मी मला जे वाटतं मी ते बोलत असते. काय बोलणार ना, आता व्हिडिओमध्ये जे शूट असतं ते चालू असतं ते आपण बोलतो, पण त्याच्या व्यतिरिक्त पण अजून पण काही बोलावं लागतं. तर आपलं असंच चॅनलचीच तुम्हाला माहिती देत असते. नवीन असल्यामुळे काही काहींना माहिती नाही आहे, तर आपल्या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी तवा वगैरे तापायला आधीच ठेवला होता, भाकरी करून घेतल्या. बोलायला भरपूर असतं पण काय बोलावं तेच कळत नाही. व्हॉइस ओव्हर देताना पण थोडीशी माझ्याकडून गडबड होत असते की कुठे असं थोडंसं चुकलं तर परत रिटेक घ्यावा लागतो सारखा सारखा, परत व्हिडिओ एडिटिंग करायची. मला व्हिडिओ एडिटिंग एडिटिंग करायला खूप टाईम लागतो, त्यामुळे मी अशी निवांत असेल त्या टायमात करत असते. कधी कधी संध्याकाळची पण करत असते. संध्याकाळी म्हणजे अकरा साडे अकराच्या आसपास, कारण कसं ना त्याला व्हॉइस ओव्हर देताना पण आवाज थोडासा हे होतो, म्हणजे असा आवाज साईडचा गाड्यांचा वगैरे पण, त्यामुळे शक्यतो मी व्हिडिओ एडिटिंग संध्याकाळचीच करत असते. तर दादूची माझ्या शाळा सुरू होत आहे, त्यामुळे त्याला गुरुवारी बोलवून घेतलं होतं. तो आता पहिलीला आहे, त्यामुळे त्याची शाळा आता दिवाळीच्या सुट्ट्यांना दोघं पण गावी गेले होते. त्यांना गावी खूप करमतं, ते त्याचे तिकडं आई आप्पा काका काकी आहेत. दोघं पण पंधरा दिवस तिकडं राहिली. बारका आमचा तीनच वर्षाचा आहे तरी तो पण राहतो गावाला. दोघं एकमेकांच्या नादाने भाऊ भाऊ राहतात गावाला सुट्ट्यांना गेले की. तर आता पंधरा दिवस झाले होते गेलेली, तर आज येणार होते. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू पहा, कंटिन्यू पहा, कसा वाटतो नक्की सांगा. थोडंसं माझ्याकडून व्हिडिओमध्ये बोलताना व्हॉइसवर देताना मिस्टेक होतात, तर थोडंसं समजून घ्या. मला थोडासा टाईम लागेल सर्व शिकण्यासाठी करण्यासाठी, एक हळूहळू होईल मला प्रॅक्टिस. आता कसं आहे नवीन असल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर देताना व्हिडिओ एडिटिंग करताना थोडंसं इकडे तिकडे चुकतं आहे माझं, पण हळूहळू होईल प्रॅक्टिस. तर तुम्ही सर्वांनी थोडंसं समजून घ्या. माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मी कॅमेरा जिथे ॲडजस्ट होईल तिथे ठेवत असते. घरी पण शूट करायला कोणी नसतं, आहोंना त्यांच्या मागे दिवसभर काम असतं, ते घरी पण नसतात. त्यामुळे मी माझा मोबाईल आणि माझं काम आणि माझं घरातलं डेली रुटीन मी स्वतः सगळं हँडल करते. तर रोजच्या व्हिडिओमध्ये काय दाखवणार ना वेगळं असं, रोज जे असतं ते असतं, बाहेर कुठे गेलं तर ते पण मी ॲड करत असते, पण जे आपलं रोजचं दिवसभराचं जे असतं तेच मी त्यात ॲड करत असते. तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझे आवडतात ते का नाही हे पण मला माहिती नाही आहे, कारण व्ह्यूजवरनं तर समजतं, पण नाही का कशा प्रकारे बनवायला पाहिजे, कसं एडिटिंग करायला पाहिजे, मी जे करते ते एडिटिंग बरोबर आहे का हे सुद्धा मला सांगा.
बऱ्याच ठिकाणी व्हिडिओचं स्पीड पण वाढवलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी नाही पण मी व्हिडिओ एडिटिंग करताना पण मला परफेक्ट अशी व्हिडिओ एडिटिंग करायला नाही जमत आहे, तरी मी जसे जमतात तसे मी करते आहे. दादाजी माझ्या शाळा सुरू होणार होती, त्यामुळे आम्ही त्याला बोलून घेतलं होतं. कारण कसं आहे ना, पहिलीचं वर्ष आहे, दिवाळीचे पंधरा दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे तो राहिला होता गावी. त्याला गावी खूप आवडतं राहायला, कार्तिकला पण जास्त आवडतं. तिकडे गेला होता आम्हाला इकडे घरी फोनसुद्धा करीत नाही, मम्मीला नाही पप्पाला नाही. तिकडे त्याची आई आप्पा काका काकी बस, त्याला आमची आठवण जास्त येत नाही गावाला गेले की दोघांना पण. तर कार्तिक राहणार होता पण नाही राहिला. दादाची शाळा सुरू होते त्यामुळे दादाला ते यावंच लागणार होतं. तो पण म्हणत होता मम्मी मी राहतो गावाला, पण शाळा सुरू असल्यामुळे त्याला यावं लागलं, कारण त्यांचे थोडेसे पहिलीचे जे सर आहेत थोडेसे स्ट्रिक आहेत. त्यामुळे कसं ना, सगळ्या गोष्टींचा लाड असतो आमच्याकडे, पण अभ्यासाचा आम्ही दोघं पण लाड करत नाही मुलांच्या बाबतीत. तो जरी पहिलीला असला तरी आत्तापासूनच त्याला सगळ्या गोष्टींमध्ये चांगलं वळण लागलं तर तो पुढे जाऊन पण व्यवस्थित सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल. म्हणजे असं की लाड, ज्या गोष्टींचा लाड करायचा ना आम्ही त्याच गोष्टींचा लाड करतो, सगळ्या गोष्टींचा आम्ही लाड नाही करत. तर इथे मी गॅस वगैरे पुसून घेत होते. काय झालं ना, माझ्याकडून एक चूक झाली. मी आधी व्हिडिओ एडिटिंग केला त्यावेळेस मी व्हॉइस ओव्हर दिला होता, पण ते ऑप्शनच मी ऑफ ऑन करायचं होतं तर ऑफच केलं होतं आणि मी व्हॉइस ओव्हर देत होते, मला माहीतच नाही. मग मी आता डबल व्हॉइस ओव्हर दिला आहे. हा, तरी इथे मी गॅस वगैरे पुसून घेत होते. माझे पिल्लं आज येणार होता येत येणार होते गावावरून दोन्ही पण. मी वाट बघत होते कधी येतं ते. पंधरा दिवस झाले सुट्ट्या त्यांना गेलेले गावाला दोघांना पण, मला नव्हतं करमत, पण तरी पण चाललं होतं आपलं असं. काय होतं ना, माझ्याकडून व्हॉइस ओव्हर देताना काहीतरी थोडंसं चुकतं एवढं तेवढं, पण थोडंसं समजून घ्या. उद्या माझ्या कार्तिकचा बड्डे आहे, तर आम्ही छोटासाच घरगुती सेलिब्रेट करत असतो बड्डे फॅमिली. तर इथे मी किचन ओटा वगैरे पुसून घेत होते. गॅस आहे ना, मी स्वयंपाक झाला की सकाळी संध्याकाळी पुसून घेत असते, पण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मी गॅस स्वच्छ असं ताराच्या घासणीने साबण वगैरे लावून घासून घेत असते. त्यामुळे गॅस कसा छान असा चकाचक निघतो.
त्यानंतर इथे मी गॅस वगैरे घासून घेतला. व्हॉइसवर देताना ना त्याचा व्हॅल्यूम आवाज जरी ओरिजिनल कमी केला तरी व्हॉइसवर देताना पण थोडाफार आवाज होतोच. एवढा तेवढा तरी मी एडिटिंग करत असते, पण तरी पण थोडाफार होतो आवाज. तर तर मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत का नाही मला हे सांगा कमेंट्समध्ये. तरी मला तसे व्ह्यूवरनं तर समजत आहेत की कसं नवीन चॅनल असल्यामुळे ना लगेच चॅनल ग्रो तर नाही होणार, हळूहळू होईल, पण व्ह्यूजवरनं तरी वाटतो आहे मला. पण पहिल्या व्हिडिओला जरा छान व्ह्यूज आलेत. आधी मी अपलोड जे आत्ताच्या व्हिडिओच्या आधीचे अपलोड केलेत त्या व्हिडिओला व्ह्यूज छान आले आहेत. तर आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडले तर पहा, माझे लाईक करा. मी कशा प्रकारे व्हिडिओ बनवले पाहिजे, एडिटिंग वगैरे कशी केली पाहिजे ह्याची पण थोडीशी तुम्ही मला आयडिया दिली तर बरं होईल. ताईंनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आहेत का तुम्ही पण मला सांगा सगळ्यांनीच. कसं की एवढी आयडिया नाही आहे मला. तर इथे फायनली माझी पिल्लं आली होती गावावरनं. त्यांना म्हटलं होतं तुम्ही एका ठिकाणी उभं राहा, मी तुमचा फोटो काढते. तर मी त्यांचा व्हिडिओ शूट करत होते. तर हा माझा छोटा पिल्लू कार्तिक, तो दादा माझा मोठा. इथे आल्या आल्या त्यांनी येताना गा रिमोटच्या गाड्या घेतल्या, तर त्याच्या काकांनी ते येताना घेऊन आले होते. आईंनी दिवाळीचं फराळ पण दिलं होतं थोडं पाठवून आम्हाला, चिवडा, शंकरपाळी, करंजी, लाडू वगैरे. तर मी ते पा आईने दिल्यानंतर मी काढली नव्हती. नंतर मी पिशवी बघितली तर त्यात सगळं होतं. इकडे दही वगैरे दिलं होतं आईंनी आम्हाला, दही आवडतं, <laughs> घरी केलेलं दही आहे लावलेलं. तर इथे आम्ही गावाकडच्या आमच्या झाडाचे पेरू पण दिले होते आपण आईंनी. तर इथे आम्ही रील्स काढत होतो, मी आणि कार्तिक एक माझी रील्स काढत होतो आम्ही दोघं. तर इथे यूट्यूबला शूट झाली, त्यामुळे मी ती पण अपलोड केली. तर इथे आम्ही जेवण वगैरे करून घेतलं, दोघंजणं पण जेवत होते कार्तिक आयुष. तर त्यांचंच फक्त मी व्हिडिओ शूट केला दोघांचा. जेवण वगैरे झालं, त्यानंतर ते बाहेर खेळायला गेले. हे आमच्या दारापुढं रोज छोट्या छोट्या येतात शेळ्या, मला आवडतात, मस्त येतात, रोज येतात, एक दिवस त्यांचा खाडा नसतो. त्यानंतर हे दोघं जण चॉकलेट दिले होते खायला, ते खात होते दोघं जण. तो म्हणत होता दादा तू घे चॉकलेट, दादाला देत होतं ते चॉकलेट. त्यानंतर इथे मी संध्याकाळच्या टायमात चहा वगैरे ठेवला. फराळ आईने दिलेलं मी ठेवत होते, कारण कसं ना तेलकट असतं काही काही, त्यामुळे थोडंसं जरी कुठे सांडलं लाडू वगैरे तर लगेच मुंग्या होतात घरामध्ये, लाल मुंग्या. त्यामुळे मी आधी म्हटलं ठेवून द्यावं डब्यामध्ये, लागेल तसं काढता येईल. त्यात इकडे चहा वगैरे ठेवला. मला दिवाला देवा देवा दिवाबत्ती पण करायची होती, त्यामुळे मी इकडे दिवा दिव्याची वात नीट करत होते. त्यानंतर इकडे चहा ठेवला, म्हटलं तोपर्यंत दिवा लावून होईल. त्या दिवा वगैरे लावून घेतला, तोपर्यंत चहा पण झाला होता. नंतर दोन मग कार्तिक आयुष चहा, कार्तिकला आमच्या खूप चहा लागतो, आयुषला चहा लागत नाही. त्यामुळे मी कार्तिक चहा पेल्यामध्ये थोडंसं दूध ओतलं. म्हणजे मी दोघांना पण दूध ओतूनच थोडं थोडं चहा देत असते, पण दूध जास्त टाकत असते, कारण चहा मुलांना चांगला नसतो. पण आमच्या कार्तिकला चहाची खूप सवय लागली आहे. मला चहाची सवय, माझ्यामुळं त्याला पण चहाची सवय.
तर कसं आहे ना, मग त्या दोघांना थोडंसं आधी मी दूध काढून घेतलं, त्यात थोडासा चहा होतच असते दोघांना. दादाला माझ्या चहा नाही आवडत, पण कधी मध्ये पित असतो. कार्तिकला आमच्या दूध नाही आवडत, त्याला चहा लागत असतो. त्यानंतर इकडे चहा वगैरे ठेवून घेतला मग. तर संध्याकाळच्या टायमामध्ये काय नाही, आता दिवाबत्ती वगैरे केली, चहा वगैरे ठेवला आहे. आता घर वगैरे मग असेच झाडून वगैरे घेतलं. तर इथे दादा किचनमध्ये आला होता, मम्मी उद्या शाळा आहे का? म्हटलं हां. मला म्हटलं मम्मी मी उद्याचे दिवस नाही ना जात शाळेमध्ये, सोमवारपासून जातो. दाढीगुडी लावत होता. ठीक आहे म्हटलं. मग इथे देव दिवाबत्ती आधीच लावून घेतली होती, चहा हो हो होत होता तोपर्यंत. मग इकडे थोडंसं शूट काढलं मस्त देवाऱ्याचं, दिवाबत्ती केलं, घरात फ्रेश वाटतं. त्यानंतर इथे मी दादाचा अभ्यास करून घेत होते. दिवाळीचा सरांनी त्यांना दिवाळीचा अभ्यासक्रम दिला होता पासष्ट पानांचा, की पंधरा दिवसाच्या सुट्ट्या असल्यामुळे मुलांनी मुलांनी विसरू नये अभ्यास, त्यामुळे जेवढं शिकवले तेवढं. त्यामुळे सरांनी आम्हाला फाईल बनवायला सांगितली होती पालकांना. आम्ही फाईल वगैरे बनवून घेतली होती. जेवढं सरांनी सांगितलं होतं तेवढं सगळं केलं होतं. त्यानंतर आई मुलांना घ्यायला पण आईच आल्या होत्या, त्यामुळे आईंकडे मी जाताना फाईल दिली होती, की सांगितलं होतं की आईची अभ्यासाची फाईल आहे आई, त्याच्याकडून सगळं हे सोडून घ्या, अभ्यास कंप्लीट करून घ्या. त्याच्या काकाने काकीने आईने तिघांनी मिळून त्याचा अभ्यास छान प्रकारे सोडून घेतला. सगळं त्याने फाईल पण पूर्ण केली, गावाला अभ्यास करून घेतला तिकडे त्यांनी पण त्याने पण केला. थोडंसं एक दोन पानं राहिली होती. त्यानंतर इकडं आलं तर मला म्हटलं मम्मी गावावरनं संध्याकाळी, म्हटलं मम्मी माझा थोडासा अभ्यास राहिला एक दोन पानांचा. तर मी त्याला म्हटलं ठीक आहे आपण चहा वगैरे पिल्यावरती संध्याकाळी अभ्यास करून घेऊ राहिलेला. मग मी त्याला बसवलं, म्हटलं अभ्यास करून घेऊ आपण. तर इथं आम्ही अभ्यास त्याचा करून घेत होतो. दोन पानं दोन ते तीनच राहिली होती. म्हटलं थोडंसं राहिलं करून घेता येईल, म्हणजे उद्या शाळेत गेलं की सरांना फाईल दाखवता येईल त्याला. म्हणून मग त्याचं म्हटलं आपण अभ्यास करून घेऊ तुझा, मला अजून स्वयंपाक पण बाकी होता माझा. इकडे कार्तिकचं चाललं होतं खेळणं जेवता जेवता, त्याचा टाईम नसतो तो कधी जेवत असतो. तर त्याचं चाललं होतं, खेळत होता, जेवत होता. त्याचा एक मित्र आला होता, त्याला म्हटलं थांब मी जेवून येतो, गाडी दाखवत होता, खेळू आपण. तर इकडे मी माझ्या दादाचा अभ्यास सोडून घेत होते. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. कसं असतं ना, व्हिडिओ एडिटिंगला त्याला खूप टाईम लागतो. कसं असतं ना, ह्याला ह्यात पण खूप आहे असं की नाही की एखाद्याला वाटतं की किती सोपं आहे, पण सोपं नाही. जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपल्याला कळतं की खरंच ह्याला खूप टाईम लागतो. आणि कर पण जिद्द असली ना माणूस करतो आणि त्यात कुठे ना कुठे यशस्वी होतो. तसंच मी पण काही ना काही सुरुवात केली आहे नवीन, आणि मग सगळं असं व्यवस्थित करत आहे की नाही का, एक अशी जिद्द, हे मला करायचं मी करून दाखवणार, असं मी असं माझं हेच चाललेलं आहे सध्या तरी. त्यामुळे मी नवीन सुरुवात केली, सगळा विचार करूनच सुरुवात केली की आपल्याला कुठेतरी स्वतः नाही का म्हणतात ना असं की आपण एवढी मेहनत करतोय तर आपल्याला कुठेतरी आपल्याला म्हणजे मेहनतीला आपल्याला कुठेतरी जिद्द भेटती, जिद्द आहे माझी, ती मला कुठेतरी फळ भेटेल अशा हिशोबाने मी सगळं करत आहे.
तर तुम्ही मला सपोर्ट करा. आणि कसं असतं, शिकायचं म्हटलं की माणूस सगळं शिकतं करायला, त्यामुळे कसं मला पण यूट्यूबची आवड आहे. माझ्या पण आहे मैत्रिणी दोन तीन जणी यूट्यूबवरती, पण मला जास्त माहिती नव्हतं त्यातलं कसं बनवायचं कसं नाही, व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं कसं नाही, यूट्यूबला अपलोड व्हिडिओ कसं करायचं, मला कशाचीच आयडिया नव्हती. पण मी हे सगळं शिकून बनवत आहे, शिकून करत आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. ताईंनो, माझ्या व्हिडिओमध्ये कुठं काय चुकलं, तुम्हाला काय वाटलं तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, समजून घ्या. नवीन सुरुवात आहे, एवढी काय आयडिया नाही त्यातली, तरी पण मी शिकून सर्व करत आहे. तर आपल्या Dhanashree Rahinj मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण एक मराठी यूट्यूबर आहोत. इथे माझा कार्तिक बाहेर खेळता खेळता घसरून पडला होता, त्याला लागलं होतं, तो रडत होता. मी उठून बाहेर गेलो, म्हटलं मम्मा मी पडलो, त्याला घेऊन आले. त्याला डोक्याला लागलं होतं थोडंसं, म्हणून त्याला <laughs> जवळ घेतलं.